नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. गोंदियाचे तहसीलदार समशेर पठाण यांनी नागरिकांना महसूल सेवा पंधरवड्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. या उपक्रमांतर्गत महसूल विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी सात छेद बारा उतारे, फेरफार नोंदी आणि इतर महत्त्वाची कामे जलद गतीने केली जात आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांना जात, रहिवासी, उत्पन्न आणि वंशज प्रमाणपत्रे तात्काळ उपलब्ध करून दिली जात आहेत. दिव्यांग, विधवा आणि ज्येष्ठ नागरिकांच्या अर्जांना विशेष प्राधान्य दिले जात आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या दरम्यानचा पंधरा दिवसाचा कालावधी महाराष्ट्र शासनाने सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्याचं निश्चित केलेलं आहे. या दरम्यान महसूल विभागामार्फत तीन टप्प्यांमध्ये काम केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेत पाणंद रस्ते नकाशावर असलेले खुले करणे आणि जे रस्ते नकाशावर नाहीयेत अशा रस्त्यांचं सर्वेक्षण करून अशा नक्षांची नोंद गाव नकाशावर करणे आणि सोबतच त्यांना नंबर देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या दरम्यानच्या कालावधीमध्ये केलं जाणार आहे. आणि त्या अनुषंगाने सर्वेक्षण देखील तलाठी आणि मंडळ अधिकारी आमचे कोतवाल यांच्या माध्यमातून मागच्या आठवड्यातच करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये गोंदिया तालुक्यामध्ये जवळपास सतराशे रस्त्यांचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. टप्पा दोन म्हणजेच बावीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये दोन हजार अकरा पूर्वीच्या धारकांना पट्टे वाटप करण्याचं काम आहे. या अनुषंगाने जवळपास सात हजार एकशे अठरा लाभार्थ्यांची यादी पंचायत समिती गोंदिया यांना तलाठी यांनी सर्वेक्षण करून तहसील कार्यालयाच्या मार्फत आपण स्वाधीन केलेली आहे आणि त्यापैकी दोन हजार अकरा पूर्वीचे पुरावे असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना पट्टे वाटपाचं काम टप्पा दोन मध्ये केलं जाणार आहे. तसेच यानंतर टप्पा तीन मध्ये आपण नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहोत. त्यामध्ये लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांची नावे सातबारावरती नोंदवण्याचं काम आपण करणार आहोत. यासाठी केवळ एक सातबारा, एक साधा अर्ज आणि आधार कार्ड आणि राशन कार्ड यांच्या पुराव्याद्वारे पत्नीचं नाव सातबारावरती नोंदवता येणार आहे. यामध्ये आम्ही गोंदिया तालुक्यामध्ये किमान दोन हजार महिलांची नावे सातबारावर चढवण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यानच्या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करणार आहोत.